वेगवशता हा पाठ प्राचार्य शिवाजीराव भोसले यांनी लिहिलेला आहे. पाठाचं अनुकरण करताना किंवा पाठ लक्षात घेताना सगळ्यात महत्त्वाची बाब आवर्जून बघायची ती म्हणजे पाठातून नेमकं लेखकाला सादर काय करायचे. पाठाचे लेखक आहेत प्राचार्य शिवाजीराव भोसले. यांचा जन्म एकोणीसशे सत्तावीस आणि मृत्यू दोन हजार दहाला झाला आहे. यांच्याबद्दलची थोडीफार जी समोर माहिती आहे ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचून घेऊ शकता. समोर पुस्तक असेल तर त्यातही निहाळू शकता. नेमकं या पाठाचा उद्देश काय आहे आता तो बघू. या वैचारिक पाठात लेखकाने अतिवेगाच्या आहारी गेलेल्या माणसाच्या विकृतीवर नेमकेपणाने बोट ठेवले आहे. वेळ आणि श्रम वाचवण्यासाठी वाहनाची गरज लेखकालाही पटते, मात्र गरज नसताना खोट्या प्रतिष्ठेपायी कर्ज काढून वाहन खरेदी करण्याच्या वर्तमानकालीन मानसिकतेवर लेखकाने प्रकाश टाकला आहे. महानगरात, शहरात ठराविक वेळेत अनेक ठिकाणी पोहोचून कामे करावी लागतात हे खरे असले तरी नको तितक्या वेगाने वाहने चालवून लोक अपघातांना निमंत्रण देताना दिसतात. याचे लेखकाला वैषम्य वाटते. वेळ वाचवण्यासाठी माणसे वाहने वापरतात, परंतु माणसे वाचवलेला वेळ पुन्हा वाहन चालवण्यात वाया घालवतात, तेव्हा वाहन माणसावर स्वार होतात, अशी मार्मिक टिप्पणी लेखक करतात. अफाट वेगाने वाहने चालवण्याच्या प्रवृत्तीमुळे वाहन चालकाच्या शरीर मनावर अनावश्यक ताण निर्माण होतो. त्यामुळे स्वत्व आणि स्वास्थ्य हिरावून घेणारा अनैसर्गिक वेग कमी करण्याबाबत लेखक शेवटी कशाप्रकारे स्पष्ट इशारा देतात ते या पाठात पाहूया. नेमकं पाठामध्ये आहे काय, तर टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तुम्ही जर वाहन चालवत असाल तर ते वाहन अतिवेगाने न चालवता थोडं हळू चालवावं, स्वतःच्या शरीराची काळजी घ्यावी, शरीर मनावर ताण नको पडायला याचा विचार करावा आणि त्यातून तुम्हाला कसं स्वतःचं स्वास्थ्य आणि स्वत्व जपता येईल याचा विचार करावा, असं लेखकांचं म्हणणं आहे, असं प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं म्हणणं आहे. वेगवशता हा पाठ तुम्हाला सजग करतो की नेमकं या आधुनिकीकरणामुळे तुम्ही ज्या प्रवाहामध्ये फसत चाललेला आहात की मला फक्त दिखावा करायचा म्हणून मी चांगली गाडी घेणार, लोकं काय म्हणतील हा विचार करून मी लोकांना काहीतरी उत्कृष्ट आहे हे दाखवण्यासाठी स्वतःची गाडी छान आणि सुंदर महागडी घेणार, हा जो एक विचार आहे हा विचार कुठेतरी तुम्हाला एका चुकीच्या मार्गाला नेतोय, स्वतःचं स्वास्थ्य बदलवण्याचं बिघडवण्याचं कारण बनत जातं. याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला प्राचार्य शिवाजीराव भोसले वेगवशता या पाठातून देण्याचा प्रयत्न करतात. बस एवढीच थीम आहे या पाठाबद्दलची. याच पाठाचा उतारा मागच्या वर्षीच्या बोर्डाच्या पेपरमध्ये आला होता. प्रश्न पहिला होता स्वमत अभिव्यक्तीचा, चार मार्क्ससाठी होता. यामध्ये वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी ते सविस्तरपणे लिहा असा एक प्रश्न होता. आता तुम्हाला एवढ्या निष्कर्षावरून कळालं असेल की नेमकं लेखकांना सादर काय करायचं होतं. आणि जसं की हा प्रश्न आहे वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी हे स्वमत आहे, अभिव्यक्ती आहे. अभिव्यक्ती म्हणजेच काय, स्वतःचं मत तुम्हाला स्वतःला व्यक्त करायचं असतं आणि तेच यामध्ये लिहायचं.